पहा, सुरुवात म्हणजे आजच होणार आहे बॅचला, सेमिनार वगैरे काहीच नाहीये. पूर्ण मराठी व्याकरण आपण या 15 दिवसात कव्हर करणार आहोत 9 ते 1च्या दरम्यान. आज थोडं उशिरा घेतला आपण, कारण बरेच अनेक प्रॉब्लेम असल्यामुळे संख्याही कमी आहे, पण ठीक आहे, काही अडचण नाही, आपण बॅच तर पूर्ण करणार आहोतच. बेसिक जे काही ग्रामर आहे, आता जसंही मी तुम्हाला काही थोडं सुरुवातीला काही गोष्टी सांगते की मराठी व्याकरण शिकत असताना सर्वात प्रथम तुमच्या संकल्पना क्लिअर असणं गरजेचं आहे, कारण संकल्पनेवर बरेच प्रश्न विचारले जातात. म्हणजे थोडी जरी आपली संकल्पना इकडं तिकडं झाली की फिरवलेल्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला येत नाही, म्हणजे हे फॅक्ट आहे. आता समजा तुम्ही वर्ण विचार घेतलाय, पाठ केलंय आणि आयोगाने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देताच येईल असं होणार नाही. इव्हन कोणती परीक्षा द्या, इव्हन पोलीस भरती जरी दिली, तुम्ही मागची पोलीस भरती जर पाहिली तर जवळपास 6 जिल्ह्याचे पेपर हे आयोगाच्या लेवलने सेट झालेले होते, है ना. त्यामुळे ते पण सोपं राहिलं नाही. त्यामुळे आपल्याला जे काही सोपं म्हणजे सोपंच आहे, फक्त अभ्यासाची दिशा कुठेतरी आपण चुकतोय आणि त्यामुळे फक्त योग्य दिशेनं करायचं एवढंच. संकल्पना तेही वर्गातच समजल्या पाहिजे. काही कळलं नाही तर मला तेव्हाच विचारा, आणि माझा स्वभाव फ्री आहे, काही टेन्शन बिन्शन घ्यायचं नाही. मॅडम हे कळलं नाही, कारण मी तेवढ्यासाठीच आलेली आहे. जे कळलं नाही ते मला विचारा, परंतु व्याकरणाच्या सर्व संकल्पना तुमच्या वर्गातच कव्हर झाल्या पाहिजे. आता राहिला शब्दसंग्रहाचा भाग आहे तर तुम्हालाच करावा लागणार आहे. मी घेईल थोडा थोडा, पण शेवटी तो तुम्हालाच करायचा आहे. पण काय करायचंय त्यात सुद्धा, कारण शब्दसंग्रहाचा आवाका मोठा आहे, मग त्यात नेमकं काय करायचंय, कारण आयोग असो किंवा इतर कोणत्याही परीक्षा असो, इव्हन सरळ सेवा असो, IBPS असो, इथं नवीन नवीन शब्द विचारले जातात. एकदम नवीन नवीन शब्द पेपरला येतात आणि आपण आयुष्यात कधी वाचलेले नसतात, है ना. आता आपण घराला समानार्थी शब्द गेह कधी आयुष्यात वाचला नाही, वाचलाय का? नाही. पण घराला समानार्थी शब्द गेह आहे. गेह म्हणजे घर, आणि हा प्रश्न आलेला आहे, मला गेह नाही, या वाक्यातील गेह शब्दाचा अर्थ सांगा. म्हणजे असं नवीन काहीतरी विचारलं जातं, तर आपल्याला तेही कव्हर झालं पाहिजे. म्हणजे थोडक्यात तुम्ही व्याकरण करताय, अभ्यास करताय, म्हणजे सगळेच जण करणारे, जेवढे फॉर्म भरलेत सगळेजण व्याकरणाचा अभ्यास करणारे, तुम्ही पण करणार आहात. फक्त तुमचा अँगल हा परीक्षाभिमुख असला पाहिजे. कारण समजा 50 प्रश्न आहेत व्याकरणाचे किंवा 25 आहेत, 25 पैकी 20 पर्यंत किंवा 19 पर्यंत सर्वच जातात, जवळपास 18-19 पर्यंत सर्व जातात. आपलं मेरिट तिथून पुढं कव्हर झालं पाहिजे, कारण मेरिट खरं तिथून पुढंच आहे.
मग तुम्हाला ऍटलिस्ट 21, 22, 23, 24, 24 तर सहज आलेच पाहिजे, तर आपल्या मेरिट हे झपकन वर येतं. म्हणजे हे करायचंय. आणि मराठी हा अत्यंत महत्वाचा विषय आहेच, याच्यात काही शंका नाही. बाकी तुम्ही कोणतेच असे सब्जेक्ट नाही जिथं आउट ऑफ घेऊ शकता, पण मराठी हा असा विषय आहे जिथं तुम्ही आउट ऑफ कव्हर करू शकता. आपली मातृभाषा आहे, त्यामुळे ते सहज कव्हर करता येतं, बरोबर. त्यामुळे जे काही मी सुरुवातीपासून शिकवत आहे थोडंसं त्याकडे लक्ष द्या. परत असं होऊ नये की मॅडम सांगत होत्या बाबा आमचंच लक्ष नव्हतं, वेळ निघून गेल्यावर परत फायदा नाही. त्यामुळे जे काही आता आपण सुरुवातच करणार आहोत तर थोडंसं त्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. पहा, सुरुवात आपण करूया मराठी भाषा आणि काही महत्वपूर्ण संकल्पनेपासून, कारण तो बेस भाग आहे, तो कळल्याशिवाय पुढे जाता येत नाही. आणि जसे मी शब्द लिहिल किंवा शब्द येतील आणि मी तुम्हाला जेव्हा सांगेल की हे महत्वाचं आहे तर तिथं थोडंसं नोट करत चला. लिहिलं नाही तरी चालेल, काही लिहू नका, फक्त लक्ष द्या आणि डायरेक्ट आपलं पुस्तक घेऊन टाका, ते नोट स्वरूपातच आहे, काही लिहायची गरज नाही. समजून घ्या, सगळ्यात महत्वाचा भाग समजून घेणे, कारण एवढं लिहिणं सोपं नाही. समजून घ्या. आणि शुद्ध शब्द मी जर सांगेल हा शुद्ध शब्द येऊ शकतो तर थोडंसं तिथंच लक्ष द्या, कारण शुद्ध शब्दाची नेहमी बोंब असते आपली, आपल्याला काही जमत नाही, कारण स्वतःचे नाव सुद्धा पोरं चुकीचे लिहितात. इथून सुरुवात आहे. आणि खूप अकॅडमीचे बॅनर सुद्धा चुकीचे असतात ते MPSC वाल्यांचे, इथून सुरुवात आहे. त्यामुळे शुद्ध लेखन पेपरला येतं आणि मी जसं जसं सांगेल की हा शुद्ध शब्द येतो, वारंवार आलेला आहे किंवा हा येऊ शकतो, तर थोडंसं त्याकडे तिथंच लक्ष द्या. म्हणजे व्याकरण संपेपर्यंत 90% शुद्ध लेखनाचा भाग कव्हर होऊन जाईल. कारण नियम शिकून तुम्हाला शुद्ध लेखन येईलच असं नाही. नियम शिकले, पाठ केले आणि आलं आम्हाला शुद्ध लेखन, असं होणार नाही, येणारच नाही. मी सांगते ना, येणार नाही. त्याचं कारण असं आहे, संस्कृतचे नियम वेगळे आहेत, मराठीचे नियम वेगळे आहेत आणि आपल्यावर सर्वात जास्त प्रभाव कोणाचा आहे? संस्कृतचा आहे. आणि संस्कृतचे कोणते शब्द आपल्याकडे आले हे माहित असल्याशिवाय तुम्ही शुद्ध लेखन कव्हर करू शकणार नाही आणि एवढे शब्द आपल्याला पाठ होणार नाही, सिंपल आहे. त्यामुळे शुद्ध लेखन नियम पाठ केले म्हणजे शुद्ध लेखन आम्हाला येणार असं होणार नाहीये, लक्षात. त्यामुळे तुम्हाला जे काही करायचं आहे ती इथूनच हे शुद्ध लेखनात विचारू शकतात, याचा अर्थ विचारू शकतं. जेवढे जेवढे मी सांगेल ते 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 जरा फोकस करा. ओके, चला मराठी भाषा व काही महत्वपूर्ण संकल्पना आपण पाहू. मी नाव लिहित नाही, पण आता आपण लिहू.
भाषा हा जो शब्द आपल्याकडे आहे, हे माहिती तुम्हाला कशापासून आला रे? भाष या धातूपासून. भाष हा संस्कृत धातू आहे, हा ना. हे संस्कृत, अर्थात संस्कृतचा पगडा मोठा आहे. अगोदर आपल्याकडे उत्पत्ती होती संस्कृत, प्राकृत, अपभ्रंश आणि मराठी. पण आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्यामुळं संस्कृत पासूनच आपली भाषा तयार झाली हे म्हणता येत नाही, नाही म्हणू शकत. कारण आता आपली उत्पत्ती संस्कृत पासून झाली हे अशक्य आहे. कारण आपल्या अभ्यासकांनी सिद्ध केलंय की आपली मूळची भाषा होती, म्हणजे आपले पूर्वज मराठी बोलत होते, देशी शब्द आहेत. याचा अर्थ आपली भाषा होती, फक्त कमी होती आणि त्याच्यावर जास्त पगडा कुणाचा पडला? संस्कृतचा. म्हणून आपण मानत होतो संस्कृत, प्राकृत, अपभ्रंश आणि मराठी. पण आता तसं राहिलेलं नाही, कारण आता आपली भाषा मूळ सिद्ध झालेली आहे, आपली मूळची आहे, ती तयार झालेली नाही. पण तरी भाषेत बदल होत राहतात आणि झालेले आहेत आतापर्यंत भाषेत, आणि इथून पुढे सुद्धा होणार आहे. कारण आपली भाषा बदलत असते, प्रत्येकाची बोली भाषा वेगळी असते. खानदेशात जा, कोल्हापूर साईडला जा, पुण्यात तर आहेच ना, मराठवाड्यात जा, प्रत्येक ठिकाणी बोली भाषा कशी आहे? वेगळी आहे. त्यामुळे याचा प्रभाव हळूहळू भाषेवर होत असतो. भाष म्हणजे काय? भाष म्हणजे बोलणे. भाषेचा अर्थच आहे बोलणे. आता भाषा म्हणजे काय आहे? आपल्या मनातले विचार, है ना, आपल्या मनातील भावभावना समोरच्या पर्यंत न्यायच्यात, है ना. आता मला माझ्या मनात काय भावना आहे, भावना तर महत्वाची आहे, पोरगी नाही, मनातली भावना, है ना, पोरगी नाही, आपल्या मनात भावना असतात ना, ही मला आवडली पण आता नको, MPSC करतो, मग आपण काही व्यक्त होत नाही. मग आपल्या मनात काही भावना असतात, विचार पण असतात, ते पुढच्या पर्यंत न्यायचे. आता मी तुमच्यापर्यंत सगळं व्याकरण आणत आहे, तर याला माध्यम लागतं ना, हे आणण्यासाठी काहीतरी माध्यम लागतं. हे माध्यम म्हणजे भाषा. काही नाही, त्याला पाठ बीट काय करायचं नाही, पुस्तक घेतले, रट्टा मारले, गाढवासारखं काही करायचं नाही. माझ्या मनात विचार आहे, माझ्या मनात भावभावना आहे, हे मला तुमच्यापर्यंत आणायचे, त्यासाठी मला एक माध्यमाची गरज लागणार आहे. ते माध्यम म्हणजे संपली व्याख्या. मानवी मनातील विचार किंवा भावभावना व्यक्त करण्याच्या माध्यमास भाषा असे म्हणतात. अशी व्याख्या तुम्हाला स्वतः आली पाहिजे आपल्या भाषेत, काही शुद्ध भाषेत करायची गरज नाही. तुमच्या भाषेत आली की ती आपोआप शुद्ध होते. मानवी मनातील विचार, भावभावना व्यक्त करण्याच्या माध्यमाला काय म्हणा?
भाषा म्हणा. झाली भाषेची व्याख्या, सोपी आहे, बरोबर. मग भाषा आली तर भाषेला आपल्याकडे लिपी पण लागेल, लेखन पण लागेल, है ना. मग आपल्याकडं हळूहळू लिपी आली. ही जी लिपी आहे कोणत्या धातूपासून आली? लिप धातूपासून, है ना. लिप, लिप म्हणजे काय? सारवणे किंवा माखणे, है ना. जसे आता खेड्यातली घरं शेणा मातीने सारवलेली असतात, माखलेली असतात, तसं आपण शाईने कागदावर माखतो, दुसरं काहीच करत नाही. फक्त ते शेण घेऊन असं सारवतात आणि आपण शाईने जरा कोरीव खुणा करतो, एवढाच फरक आहे. आपण शाई टाकून सारवत नाही, एवढाच फरक आहे, बरोबर आहे. म्हणजे लिंपणच आहे इथं सुद्धा, फक्त कोरीव लिंपण आहे. लिप या धातूपासून लिपी आपल्याकडे आली, बरोबर. मग आता ही लिपी आपल्याकडे कोणती आली, है ना, कशी आली, कोणती आली, लिपीची गरज का भासली? कारण भाषेची निर्मितीच कशातून होते? मानवाच्या गरजेतून. कारण जशा जशा आपल्याला गरज भासायला लागली तसा तसा भाषेचा विकास होत राहतो, है ना. मग भाषेची निर्मिती कशातून झालेली आहे? मानवाच्या गरजेतून. हे येतं विधान पेपरला, म्हणजे प्रत्येक वाक्य महत्वाचं आहे, त्याकडं काळजीपूर्वक लक्ष द्या. भाषेची निर्मिती मानवी गरजेतून झालेली आहे. गरज होती ना आपली, निर्माण केली, मग लिपी आली. पण आता भाषा जी मूळ आपल्याकडे होती ती आधी समजून घ्या. ही जी भाषा होती ही कसली होती? एक नैसर्गिक, सुरुवातीला हीच तर आणली, ज्याला तुम्ही प्राकृतिक भाषा असे म्हणू शकता. नैसर्गिक म्हणा किंवा प्राकृतिक म्हणा. प्राकृतिक, प्रकृती म्हणजे निसर्ग, बरोबर. ही नैसर्गिक भाषा आहे. मग ही सुरुवातीला आणली आपल्या आधी मानवांनी. काय केलं त्यांनी? आपले देहबोलीचा वापर केला, है ना. आता पुढच्याला बोलायचंय तर खानाखुना करायला सुरुवात केली ना त्यांनी, कारण सुरुवातच होती ती. मग यांनी खानाखुना करायला सुरुवात केली. मग आता हातवाऱ्याद्वारे खानाखुना करायचे, ये म्हटले की असं, जा म्हटले की असं, है ना. आताही आपण करतोच की. आता ती लोप झाली आहे का? नाही, आता पण आहेच की. पण हातवाऱ्याद्वारे केली जाणारी ही भाषा जी आहे, हातवाऱ्याद्वारे केली जाणारी भाषा, ज्याला आपण काय म्हणतो? करपल्लवी. कर म्हणजे हात, पल्लवी म्हणजे खानाखुणा. पल्लवी म्हणजे वेल सुद्धा, पण इथं वेल नाही, इथं काय आहे? खाना खुणा, हाताच्या खानाखुणा. आता तर अनेक विकसित केले लोकांनी.
हाताच्या खानाखुणा किती भयंकर भयंकर आहे. आपल्याला चांगल्या तेवढ्या माहिती आहे, आपण कुठं वंगळे आहे, चांगल्या तेवढ्या माहिती आहेत हा ना. आता आपण जिंकलं म्हणलं की असं करतो, दोन करतो ना, आणि विशिष्ट संकेत ठरलेले जे काही आहे. हातवाऱ्याद्वारे केली जाणारी भाषा म्हणजे करपल्लवी. आपण नेत्राद्वारे सुद्धा भाषा करतो, डोळ्याच्या खानाखुणा है ना. आता तर भयंकरच आहे, तेव्हाही होत्या, तेव्हाही होत्या, पण आता डोळे जे आहे, आता आईनं समजा डोळे मोठे केले, लगेच कळतं आई रागावली है ना. आपल्याला आई बोलायची गरज आहे का? नाही, लगेच कळतं आई रागावली, आपलं पलायन तिथून. आईचा राग शांत झाला की येतो परत, बरोबर? गरज नाही, डोळ्यात सगळं कळतंय म्हणतात. सर्व भाव कुठं कळतात? डोळ्यात. किती प्रेम आहे, किती राग आहे, किती दुःख आहे, सगळ्या भावना कुठे कळतात? डोळ्या. डोळे आपला आरसा आहे आणि 100% कळतात. लई चतुर लोकांचं कळणार नाही, आपले तर कळतात ना, आपल्या 100% कळतात. डोळ्यात भावना कळतात. काय आहे? प्रेम आहे. प्रेम म्हणलं की डोळे वेगळे होतात, हा राग म्हटलं की डोळे वेगळे होतात. आणि बाकी तर माहितीच आहे एका डोळ्यानं आहे ना. अशा अनेक डोळ्यांच्या खानाखुणा आहे, ज्याला आपण काय म्हणू? नेत्र पल्लवी. नेत्राच्या खानाखुणा, नेत्र पल्लवी है ना. हातवाऱ्याद्वारे केली जाणारी भाषा म्हणजे करपल्लवी, नेत्राद्वारे केली जाणारी भाषा म्हणजे नेत्रपल्लवी. आले. मग आज आता ह्याचा वापर काही लोप पावलाय का? ही तर सुरुवात आहे आपली, पण आज लोप पावलं नाही. आज पण आहे ना, आज पण आपण खानाखुणा करतोच की. आपल्या मित्र मैत्रीण दूर उभी आहे, आता आवाज द्यायचा नाही, सगळ्याला कळल, मग आपण असं असं करतो, येतं मग योग्य ठिकाणी. गरज आहे का बोलायची? नाही ना. आज पण त्या खानाखुणा आहेत, म्हणजे नैसर्गिक भाषा इतकी महत्वाची आहे. फक्त एवढंच की प्रत्येक विचार कसं डोळेन, हातवारेन, चेहरान याद्वारे व्यक्त करता येत, कसं करायचं? आता जर करायचं म्हणलं तर मार खायची वेळ आहे ना. असे जर खानाखुणा करायला लागलो तर लोक हाणतील आपल्याला, म्हणजे करता येत नाही. मग मानवाला अजून काहीतर नवीन भाषेची गरज भासू लागली, कारण सगळे विचार, सर्व भाव भावना या फक्त नैसर्गिक भाषेद्वारे व्यक्त करता येत नाही. ह्यांना ते मर्यादा जाणवू लागल्या, यांना नवीन भाषेची गरज भासू लागली आणि यांनी पुन्हा नवीन भाषेची निर्मिती केली, ज्याला आपण कृत्रिम भाषा असे म्हणतो.
है ना. कृत्रिम भाषेची निर्मिती केली, ज्याला तुम्ही सांकेतिक भाषा सुद्धा म्हणू शकता. ही म्हणजेच प्राकृतिक आणि ही म्हणजेच सांकेतिक. या नावातच व्याख्या आहे बघा. सांकेतिक म्हणजे संकेताक्षर, जे आज आपण लिहितो ना, अ म्हणलं की तुम्ही अच लिहिता, ब म्हणलं की बच लिहिणार ना, बरोबर लिहितं की नाही? म्हणजे त्यांनी काय केलं, आपल्या मुखावाटे जे ध्वनी उच्चारले जायचे तेव्हा आवाज होताच की, तेव्हा काय मुके होते का सगळे? नाही, आवाज होताच. मग आपल्या मुखावाटे जे ध्वनी निघतात यांना त्यांनी चिन्ह वापरले. अ म्हटलं की अच चिन्ह, ब म्हटलं की ब च चिन्ह, क म्हटलं की कच, यांना चिन्ह वापरले, ज्याला आपण सांकेतिक किंवा कृत्रिम भाषा. मानवी मुखावाटे उच्चारल्या जाणारे ध्वनी चिन्हांकित केले गेले. हे चिन्हांकित केलेली भाषा म्हणजेच कृत्रिम भाषा, बरोबर. पण ती कोणती असो, अ असो, ब असो, क असो, हे वापरलं ना आपली थोडक्यात वर्णमाला यांनी विकसित केली. फक्त एवढंच की आपण नवीन नवीन गोष्टीची भर घातली, काही गोष्टी काढून टाकल्या, एवढंच केलं आणि काळानुरूप ते बदल होत राहणार. मग आज आता ह्या दोन्ही मिळून भाषा वापरतो ना. आज असं आहे का एकच भाषा आहे? नाही ना, आज दोन्हीचा वापर आहे. याला आपण वैखरी वाणी म्हणतो. हे लक्षात घ्या, कारण आपण भाषा बोलतो खरी, पण आपण ती कोणती वाणी वापरतो हेच आपल्याला माहित नाही. मग आज आपण दोन्ही मिळून भाषा वापरतो, नैसर्गिक अधिक कृत्रिम. मग याला कोणती भाषा म्हणायची? वैखरी. म्हणजे आज आपण वैखरी वाणीचा उपयोग करतो, राईट. ही वैखरी वाणी आली, जी आपण वैखरी वाणी वापरतो. आता सध्या वापरली जाणारी वाणी म्हणजे वैखरी वाणी होय, बरोबर. मग आता ही वाणीसाठी आपण लिपी आणली. हे जे आपण लिहिलंय हे लिपीच आहे ना, अबक लिपी आणली. लिंपणेपासून लिपी हा शब्द आपल्याकडे तयार झाला. हा, आणि आणखी एक गोष्ट, हा जो ल मी काढलेला आहे तुम्हाला असाच काढायचा आहे, म्हणजे काढत नसाल तरी काढायचा असा इथून पुढं. हा ल काढायचा नाही, हा चुकीचा आहे. आता अपडेट करायचा तर स्वतःला, आता तर सुरुवात आहे, लय अपडेट. तुम्हाला आता असं वाटेल की आम्हाला तर काहीच येत नव्हतं, असं होईल हळूहळू. <laughs> पण ते करायचं आता, कारण शिकायचं आपल्याला. आपण दुसऱ्यापेक्षा चार पावलं पुढे राहिलं पाहिजे 100%, तर आपलं सिलेक्शन लवकर होईल ना. कारण हा ल महाराष्ट्र शासनाच्या GR नुसार बाद झालेला आहे. 2009चा GR 2009 लाच गेले, आपल्याला अजून कोणी सांगितलं नाही. मी सांगते पोरांना, 2009 लाच काढून टाकला आणि हाच ल ठेवला. बरं, हाच ल का ठेवला तेही सांगते मी. मराठी वर्णमालेत या ल चा समावेश अर्धा दंड असलेल्या व्यंजनात केलेला आहे. कुठे? अर्धा दंड असलेल्या. तुम्ही जर हा लिहिला तर हा पूर्ण दंड होईल आणि वर्गीकरण चुकून जाईल. मग आपण आतापर्यंत काही बी लिहित होतो, पण इथून पुढे लिहायचा नाही. सवय नसेल तर आता करायची सवय हळूहळू हळू. असा अर्धा दंड असलेलाच काढा, पूर्ण दंड असलेला नाही. ओके, चल.